तर माणसं घाबरायची. तर 1992 साली इंडियन नेव्हीमध्ये माझं सिलेक्शन झालं विशाखापट्टणमला आणि त्याचं घरी वॉरंट आलं, पण वडिलांनी मला पाठवलं नाही. की म्हणले नाही, मला एकच मुलगा आहे आणि मी काय तो सीमेवर पाठवणार नाही, आम्हाला कोण सांभाळेल. ती एक खंत, आपल्या अंगावर वर्दी असावी ही एक जी खंत आहे ती कुठेतरी आपल्याला छळत असते. आणि मग अशा वेळेस तुमच्यासारख्या जी तरुण मुलं आहेत त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळावं, प्रेरणा मिळावी म्हणून हे दिवस आपण साजरे करतो. आणि म्हणून ही संधी मी मागून घेतली की मॅडम मला बोलायचं, व्यक्त व्हायचं. आज या विषयावर मार्गदर्शन करायला उद्योजक म्हणून आपल्याकडे देशपांडे सर आहेत. प्रत्यक्ष सीमेवर ज्यांनी काम केलंय, प्रत्यक्ष संरक्षण सेनेत ज्यांनी काम केलंय, असे दोन दिग्गज व्यक्ती त्या क्षेत्रातल्या आपल्याकडे आहेत. त्यामुळे त्या विषयावर जास्त बोलावं, जवानांच्या त्याग, पराक्रम, बलिदान, त्यांनी केलेलं आपल्या शरीराची प्राणांची आहुती याबद्दल जास्त बोलण्याचा अधिकार मला नाही. पण एक इतिहासाचा विद्यार्थी म्हणून मी हे समारंभ का साजरे केले जातात, का केले पाहिजेत आणि त्यातून काय शिकलं पाहिजे याचं माझ्या बुद्धीप्रमाणे थोडंसं विवेचन जे करणार आहे त्यासाठी मी इथं उभा आहे. आपण क्रिकेट सर्वजण बघता, तुम्ही लहान मुलं अत्यंत आवडीनं बघतो. विश्वकरंडक जिंकला तर आपण रात्रभर जल्लोष करतो. सौरभ गांगुलीला जेव्हा परदेशात विजय मिळवला आणि त्याला विजयाचा आनंद साजरा करायचा होता तेव्हा त्यांना त्या अंगातला टी शर्ट काढला आणि गरगर फिरवला, तो आपल्या देशप्रेमाचं प्रतीक ठरला. आपण छोटे मोठे आनंद सुद्धा एवढ्या मोठ्या ह्याच्यात साजरे करतो. आणि आपल्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे विजय साजरा करायची. रामानं रावणावर विजय मिळवला, आजही विजयादशमी आपण साजरा करतो, रावणाचं दहन आजही आपण करतो. रामायण कालापासून विजय साजरा करण्याची आपली पद्धत आहे. पण मध्यंतरीच्या काही काळात, काही शतकांपासून आपण दबले गेलो आणि आपल्या चांगल्या गोष्टींचं प्रकटन करणं याला उत्सवी स्वरूप फक्त आलं, त्यातून शिकण्याची गेली आणि मग आपण त्याच त्याच चुका वारंवार करत राहिलो. मी भारत पाक युद्धाची जी काही पार्श्वभूमी आहे त्यातली 4 युद्ध आतापर्यंत आपण खेळली.
किंवा त्यातलं पहिलं जे 1947-48 सालचं युद्ध आहे, भारत पाक फाळणीच्या दरम्यान झालं, काश्मीरचा हल्ला झाला, त्यातून पीओकेची निर्मिती झाली. त्यानंतर दुसरं युद्ध 1965 साली ऑपरेशन जिब्राल्टरच्या अंतर्गत आपण काश्मीर घुसखोरी विरुद्ध केलं. ते युद्ध आपण जिंकलो नाही, पण आपण 50-50 होतो, नुकसान आपलं थोडंफार झालं, त्यांचंही झालं. आणि सगळ्यात मोठं त्यातली जी हानी झाली आपली, ज्या इतिहासातून आपण काही शिकत नाही, त्या पद्धतीनं त्या युद्धात आपली सगळ्यात मोठी झालेली हानी म्हणजे ताशकंद करारात आपले त्यावेळचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री ताशकंद कराराच्या वेळेस त्यांचं देहावसान झालं. ताशकंद कराराची एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कदाचित आपल्या सैनिकांना ती माहीत असेल की ताशकंद करारासाठी जेव्हा म्हणजे युद्धाच्या आधी अयुब खान 6-6.25 फूट उंचीचा लष्करी अधिकारी दर्पोक्तीने एक वाक्य बोलला होता की अरे ये धोतर वाले हमें क्या हराएंगे. मग ताशकंद कराराच्या वेळेस अयुब खान असे जिन्यावर उभे होते आणि लालबहादूर शास्त्री वर खाली गाडीतून उतरले. ॲक्च्युली प्रोटोकॉल प्रमाणे दोन समान दर्जाचे लोक जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा त्यांनी खाली उतरून त्यांचं स्वागत करायला पाहिजे होतं. पण अयुब खान युद्धातल्या एवढ्या मोठ्या पराभवानंतर सुद्धा त्यांचा ताठा मगरुरी कायम होती. ते वर जिन्यावर उभे राहिले आणि लालबहादूर शास्त्री वर चढून गेले जिना आणि त्यांनी सेकंड केलं. सगळ्या पत्रकारांचं लक्ष होतं की आता लालबहादूर शास्त्री पहिलं वाक्य काय बोलतील. तर लालबहादूर शास्त्री पहिलं वाक्य बोलले, अब तो आपको मालूम हो गया होगा कि धोतर वाले भी लड़ सकते हैं और जीत सकते हैं. अत्यंत छोटी उंची असलेले लालबहादूर शास्त्री 6-6.25 फूटच्या अयुब खानाबरोबर हे वाक्य बोलत होते. हे आपल्याला जाणवून देत होते की आत्तापर्यंतची झालेली चूक आहे ती इथून पुढे होणार नाही आणि तुम्हाला जशास तसं उत्तर मिळेल. आपण युद्धात जिंकलो होतो पण तहात हरलो. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की भारतीय लोक युद्धात नेहमी जिंकत आलेत पण तहात हरत आले. मग तो शिवाजी महाराजांपासूनचा इतिहास आहे आणि त्याच्याही आधीचा बराचसा इतिहास आहे की सहिष्णुता, दुसऱ्याबद्दलचं प्रेम, दया, विश्वास ही जी काही आपली पारंपरिक देणी आहे त्यामुळं आपण नेहमी युद्धात जिंकतो आणि तहाच्या वेळेस दया, या धर्माखाली किंवा समानता, सहिष्णुता, शांतता या परराष्ट्रीय धोरणामुळं आपण दहात हरतो. हा इतिहास जर बघायला गेला तर पृथ्वीराज चौहान ज्यांनी घोरी विरुद्ध तेहरानला दोन युद्ध केली, त्यातलं पहिलं युद्ध पृथ्वीराज चव्हाण मोठ्या फरकाने जिंकले आणि घोरीला ताब्यात घेतलं. घोरीला ताब्यात घेतल्यावर तो म्हणला, माझा पराभव मला मान्य आहे, मी परत काही तुमच्याकडे येणार नाही, मला सोडा. मला सोडलं म्हणलं, आपली दया जागृत झाली, घोरीनं त्यांना सोडलं. आणि परत राजा जयचंद, आपण नेहमी हे जयचंद नाव वापरतो ते गद्दारीसाठी वापरतो. राजा जयचंद जो रजपूतच राजा होता, त्या रजपूत राजानं घोरीशी हातमिळवणी केली आणि आपली गुपितं फोडली, लढाईची पद्धत फोडली आणि पृथ्वीराज चव्हाणचा पराभव झाला. ज्या मानसिकतेतनं पृथ्वीराज चव्हाणनं घोरीला माफ केलं होतं, तोच घोरी जेव्हा पृथ्वीराज चव्हाण बंदिस्त झाला तेव्हा त्याच्या नजरेला नजर भिडवणारे डोळे त्यानं सळई खुपसून काढले. लक्षात घ्या, हे का सांगतोय की परराष्ट्र नीती असेल, आपली सहिष्णुता असेल, आपलं जे काही सज्जनपणा असेल, तो सज्जनपणा एका ठराविक मर्यादेपर्यंत नाही गेला तर आपण इतिहासातून जर काही नाही शिकलो तर वारंवार हे प्रसंग आपल्याला सामोरे जावे लागतात. आणि हा प्रसंग जेव्हा सामोरे जातो ना, तेव्हा सगळ्यात मोठं काय होतं तर बलिदान जे जातात त्यातून आपण काही शिकत नाही. मी इतिहासाचा विद्यार्थी आहे, आजचा वर्तमान उद्याचा इतिहास होतो, म्हणून वर्तमानाचा अभ्यास जेव्हा आपण काय करतो तेव्हा त्यातल्या चुकांचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याची पुनरावृत्ती इतिहासात नाही झाली पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. म्हणून आजचा विजय समारोह दिवस सरकारच्या पातळीवर असेल, कुठल्याही पातळीवर असेल, हा साजरा झाला पाहिजे. यावेळी पराक्रमाचं कौतुक झालं पाहिजे, त्यागाचं कौतुक झालं पाहिजे, बलिदानाचंही कौतुक झालं पाहिजे, नव्हे त्यांना स्मरलं पाहिजे, कारण ते आहोत म्हणून आपण आहोत. पण त्याच वेळी त्या इतिहासातनं काहीतरी शिकलं पाहिजे, त्यातल्या चुका टाळल्या पाहिजेत. माझ्या तरुण मित्रांनो, मी पुन्हा वर्तमानात येतो की सर मगाशी म्हणले की देशावर सीमेवर लढणारा प्रत्येक जवान फक्त देशभक्त नसतो, तुम्ही आम्ही देशभक्त असतो. आपण वर्तमानात काळात घेऊया. भुसावळचा लान्स नायक बाबू सिंग रजपूत, अत्यंत विजय समारोह दिवस आहे. खरं तर हा दिवस आहे फक्त देशासाठी सीमेवर बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन करण्याचा, पण मी आवर्जून हा उल्लेख करतो, अत्यंत दुःखदायक अशी जी म्हणजे पेपर जे वाचतात त्यांच्यासाठीची ती घटना सांगतो तुम्हाला की भुसावळचा लान्स नायक बाबूसिंग रजपूत सुट्टीवर आला होता.
आणि त्याला आदेश आला की तू सीमेवर ड्युटीवर लवकर जॉईन हो, युद्धजनक परिस्थिती आहे. आणि बाबूसिंग राजपूत आपल्या आई वडिलांना घेऊन दवाखान्यात दाखवायसाठी त्यानं टेम्पो ट्रॅक्स केली आणि भुसावळला जायचं, आई वडिलांना दवाखान्यात घेऊन जायचं आणि तिथनं मी रेल्वेनं बसणार. ती ट्रॅक्स पोलिसांनी अडवली, 5-6 वर्दीधारी पोलिसांनी अडवली. बाबूसिंग राजपूतला सांगितलं की ही ट्रॅव्हलिंगची गाडी नाहीये, तुला दंड भरावा लागेल. बाबूसिंग राजपूत म्हटला ठीक आहे, दंड तर दंड ना, दंड भरतो मी. पण ते म्हणले नाही, नुसतं दंड नाही, तुला पैसे पाहिजे. त्यानं वॉरंट दाखवलं, साहेब मी वॉरंट आहे माझं, मला उद्या हजर राहायचंय, माझी ट्रेन आहे, चुकेल. नाही नाही काही नाही. त्याला राग अनावर झाला. शेवटी सीमेवर जायचं होतं, त्याला टेन्शन होतं ठरलेल्या वेळेत, कारण मिलिटरीत असं काही नसतं की तुमची सोय केली, फर्स्ट क्लासचा पास काढून दिलाय, तुम्ही या वेळेला हजर राहा, you have to attend, only attend, तुझं कसंही आहे, तू इथं आला हजर. त्याला त्या प्रेशरमध्ये बाबूसिंग राजपूतकडे एक चूक झाली. अर्थात ती देशप्रेमापोटी झालेली, आवेगात झालेली चूक होती. त्यानं त्या पोलिसाचं गचोर पकडलं आणि मग भारतीय दंड संहितेचा कलमाप्रमाणे वर्दीवर असल्या पोलिसाच्या अंगावर हात टाकला म्हणून बाबूसिंग चव्हाणला अटक झाली, राजपूतला अटक झाली. बाबूसिंग राजपूतला अटक झाली. दुसऱ्या दिवशी कोर्टापुढे उभं केलं त्याला आणि कोर्ट शहाणा असेल कदाचित, त्या कोर्टानं त्याची निर्दोष मुक्तता केली. बाबूसिंग राजपूत घरी आला, आई वडील अजूनही दवाखान्यातच होते. त्याला तो अपमान सहन नाही झाला की मी लष्कराच्या वेशात होतो, माझ्या लष्कराच्या वेशाला बखोटं धरलं गेलं, मी युद्धावर लढायसाठी चाललो होतो, पण त्या परराष्ट्रातून येणाऱ्या गोळ्यांनी जी छाती भेदली गेली जाली नाही, त्या छातीचा कोट करून तो उभा असायचा, तो बाबूसिंग राजपूत या आपल्या देशातल्या नागरिकांमुळे हर्ट झाला आणि त्यानं विष घेऊन आत्महत्या केली. हा विषय मला सांगायची इथं गरज काय, तर गरज अशी आहे की देशभक्ती फक्त सीमेवर राहून करता येत नाही. तुम्ही आम्ही जे कार्य करतो त्या प्रत्येक कार्यात तुम्ही त्या जवान इतका 100% नाही, पण 90%, 70%, 50%, 10% जरी हिस्सा दिला, किंबहुना नुसती जाणीव जरी ठेवली की आपण एका देशसेवकाशी बोलतोय, त्याच्याशी अरोगंटली बोललं नाही पाहिजे, त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे, त्याला बसायला जागा दिली. त्यांचं काहीच मागणं नाही रे. त्यांनी आता सांगितलं की मला सगळं मिळालंय, मला पेन्शन आहे, प्रॉब्लेम तुमचे आहेत. मग तुमचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी जेव्हा तुमच्याशी मार्गदर्शन करतात तेव्हा आपण त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. आताच मी सांगितलं की कारगिलच्या युद्धात 527 सैनिक मारले गेले, पण एक बेजबाबदार रेल्वे कर्मचारी जेव्हा सिग्नल टाकायचा विसरतो दारूच्या नशेत. 90 किलोमीटर एक ट्रेन धडधडत जाते आणि 450 जवान समोरासमोर झालेल्या रेल्वेच्या टकरीत मारले जातात. तेव्हा हा देश सैनिकांच्या प्राणाला किती महत्व देतो, हा एक चिंतेचा विषय असतो. म्हणून हे दिवस जेव्हा आपण साजरे करतो तेव्हा माझ्या तरुण मित्रांनो, हे दिवस साजरा करण्यापाठीमागची प्रेरणा जेवढी महत्वाची आहे तेवढी त्या सैनिकांप्रती, देशाप्रती आपलं कर्तव्य बजावत असताना शिस्त, अनुशासन आणि आपल्याला दिलेलं काम प्रामाणिकपणे, जे कुठलंही काम असू दे ते प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. आणि मग जेव्हा तुम्ही दिलेलं काम प्रामाणिकपणे करतात ना, तेव्हा असं म्हटलं जातं, इस तरह से चल, इस तरह से चल कि तुझ पे लक्ष्य को अभिमान हो, इस तरह से चल कि तुझको लक्ष्य पे अभिमान हो, पदचिन्ह का बाद में तेरे दीप जग का सन्मान हो. हे दीप आपण उजळतो, त्या दीपाला जो सन्मान चालताना अभिमानास्पद वागणं असलं पाहिजे. आपण काश्मीर कारगिलचा विजय साजरा करतोय. उणे 33 डिग्री सेल्सिअसवर अत्यंत दुर्गम अशा ठिकाणी जवानांनी जिथं श्वास घ्यायला त्रास होतोय तिथं ती अवजड रायफल उचलून आणि उलटा प्रवास करत रात्रीच्या अंधारात द्रास कारगिलच्या टेकड्यांवर युद्ध केलं. ते युद्धाचं बद्दल मला एवढंच सांगायचंय, कारगिलच्या युद्धात शौर्य भडकलं, कारगिलच्या युद्धात शौर्य लहरलं, रणभूमीत भारतीयांचं जिगर धडधडलं. त्या वीरांचं आपण आज स्मरण करतो ज्यांच्या प्रत्येक कृतीतून देशप्रेम झळकतं. हे फक्त वीरांबद्दल नाही होणार, हे तुमच्याकडून पण होऊ शकतं. एक तुम्ही तुमच्या व्यवसायाचं ज्ञान घेतलं आणि त्या व्यवसायाला 100% प्रामाणिकपणे पार पाडलं तरी तुम्ही देशभक्ती केल्यासारखं आहे. त्यामुळं आज या विजय दिनानिमित्त मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जिथं गरज असेल तिथं माफ करायला शिकलंच पाहिजे, पण जिथं कळतंय की इथं हा सुधारणार नाही तिथं समूळ नायनाट करणं हा संदेश या माझ्या बोलण्यातून तुम्ही घ्या. जास्त हा राजकीय मंच नाही, हा शैक्षणिक मंच आहे आणि हा विचारांचा मंच आहे. म्हणून मी फक्त एवढंच सांगतो की तुम्ही जे यूट्यूबला गुगलला सर्च मारता त्यात बिटवीन the lines वाचायला शिका. इतिहासातनं इतिहास फक्त प्रेरणा शिकू नका, त्याच्यातील चुकाही बघा आणि त्या चुका दुरुस्त करायचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा आजच्या विजय समारोह दिनानिमित्त मला इथं बोलायची संधी आयोजकांनी दिली आणि त्याबद्दल मी आयोजकांचा आभार मानतो. मंचावर एवढे दिग्गज आणि माणसं असताना मी काही जे माझं बुद्धीप्रमाणे बोलायचं धारिष्ट केलं त्याबद्दल मंच मला माफ करेल ही अपेक्षा करतो. पुन्हा एकदा विजय दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.